नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीससाठी मागच्या वर्षाची टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी सतत माहिती तुम्हाला नक्की मिळत राहील. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न क्रमांक पहिला, एकलहरी हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? एकलहरी हे औष्णिक विद्युत केंद्र, तर ऑप्शन क्रमांक तीन नाशिक या शहरामध्ये एकलहरी हे औष्णिक विद्युत केंद्र आपल्यास पाहावयास मिळते. पाहूया प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणती आदिवासी जमात महाराष्ट्र राज्यात आढळत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन कोरबा ही आदिवासी जमात महाराष्ट्र राज्यामध्ये आढळत नाही. पाहूया प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील कोणते शहर राष्ट्रीय क्रमांक चारवर नाही? महाराष्ट्रातील कोणते शहर राष्ट्रीय क्रमांक चारवर नाही? तर ऑप्शन क्रमांक एक नाशिक हे शहर महाराष्ट्रातील राष्ट्रीय क्रमांक चारवर नाही. पाहूया प्रश्न क्रमांक चौथा, ऑप्टिकल फायबर खालीलपैकी कोणत्या तत्वावर कार्यशील आहे? तर ऑप्शन क्रमांक एक संपूर्ण आंतरिक पर्यावरण या तत्वावर ऑप्टिकल फायबर हे कार्यशील आहे. पाहूया प्रश्न क्रमांक पाचवा, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर शशिकांत दास यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपदी नियुक्ती झाली आहे. पाहूया प्रश्न क्रमांक सहावा, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी संग्रहालय कोठे आहे? राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी संग्रहालय ऑप्शन क्रमांक चार पुणे या शहरामध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी संग्रहालय आहे. पाहूया प्रश्न क्रमांक सातवा, तो मुलगा चांगला खेळतो या वाक्यात चांगला हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन क्रमांक एक चांगला हा शब्द क्रियाविशेषण या प्रकारचा आहे. पाहूया प्रश्न क्रमांक आठवा, खालील समानार्थी शब्दाची अचूक जोडी ओळखा. दिलेल्या पर्यायापैकी समानार्थी शब्दाची अचूक जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन मंगल शुभ ही समानार्थी शब्दाची अचूक जोडी आहे.
पाहूया प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणता वर्ण अर्धस्वर नाही? दिलेल्या पर्यायापैकी अर्धस्वर वर्ण नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन ए हा वर्ण दिलेल्या पर्यायापैकी अर्धस्वर नाही. पाहूया प्रश्न क्रमांक दहावा, राम गणेश गडकरी यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक चार गोविंदाग्रज या नावाने राम गणेश गडकरी यांना ओळखले जाते. पाहूया प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने असलेला शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक तीन प्रस्तावना हा शब्द व्याकरणाच्या दृष्टीने अचूक असलेला शब्द आहे. पाहूया प्रश्न क्रमांक बारावा, शास्त्रीय मराठी व्याकरण ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन मो के दामले हे शास्त्रीय मराठी व्याकरण ग्रंथाचे लेखक आहेत. पाहूया प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी कोणता पक्षी सस्तन वर्गातील प्राणी आहे? ऑप्शन क्रमांक चार वटवाघूळ हा प्र पक्षी सस्तन वर्गातील प्राणी आहे. पाहूया प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रामधील युनेस्को जागतिक वारसा नाही? तर महाराष्ट्रामध्ये अजिंठा लेणी आहे, एलिफंटा लेणीसुद्धा आहे व कैलास मंदिर आहे. तर महाराष्ट्रामधील युनेस्को जागतिक वारसामध्ये हाजी अली दर्गा हे नाही. पाहूया प्रश्न क्रमांक पंधरावा, शिक्षणाचे माहेरघर म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचे माहेरघर, तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे हे शहर शिक्षणाचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे. पाहूया प्रश्न क्रमांक सोळावा, बलात्कार पीडित महिलांसाठी आर्थिक मदतीकरता खालीलपैकी कोणती योजना कार्यान्वित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मनोधैर्य ही योजना बलात्कार पीडित महिलांसाठी मदतीकरता कार्यान्वित आहे. पाहूया प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी औरंगाबाद या शहराचे प्राचीन किंवा जुने नाव कोणते होते? औरंगाबाद या शहराचे प्राचीन नाव, तर ऑप्शन क्रमांक चार खडकी असे औरंगाबाद या शहराचे प्राचीन किंवा जुने नाव होते. पाहूया प्रश्न क्रमांक अठरावा, संत ज्ञानेश्वर यांची समाधी कोठे आहे? संत ज्ञानेश्वर यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक एक आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर यांची समाधी आहे.
पाहूया प्रश्न क्रमांक एकोणीसवा, तानाजी सागर जलाशय खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तानाजी सागर जलाशय. ऑप्शन क्रमांक तीन पुणे या शहरामध्ये तानाजी सागर जलाशय आपल्यास पाहावयास मिळते. पाहूया प्रश्न क्रमांक वीसवा, झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेता त्याचे लिंग कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन झाडे हे नपुसकलिंगी शब्द आहे. पाहूया प्रश्न क्रमांक एकवीसवा, विद्यापीठांचे शहर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक पुणे या शहराला विद्यापीठाचे शहर म्हणून ओळखले जाते. पाहूया प्रश्न क्रमांक बावीसवा, भरवशाच्या म्हणीला टोणगा या म्हणीचा अर्थ दिलेल्या पर्यायापैकी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन खात्रीच्या व्यक्तीकडून पूर्ण निराशा करून घेणे असा भरवशाच्या म्हणीला टोणगा या म्हणीचा अर्थ होतो. पाहूया प्रश्न क्रमांक तेवीसवा, धरती, अवनी व वसुंधरा हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? ऑप्शन क्रमांक तीन पृथ्वी या शब्दाचे धरती, अवनी व वसुंधरा हे समानार्थी शब्द आहेत. पाहूया प्रश्न क्रमांक चोवीसवा, सेवा सदन ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली? सेवा सदन ही संस्था ऑप्शन क्रमांक दोन रमाबाई रानडे यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केली आहे. पाहूया प्रश्न क्रमांक पंचवीसवा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? खालीलपैकी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक एक स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. तर मित्रांनो, आपल्याला आजची प्रश्नपत्रिका आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.